राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स, आता बातमीपत्र विस्ताराने. मुंबईत आणखी एक गँग रेपची धक्कादायक घटना समोर आली आहे. काळाचौकीजवळ कॅटन ग्रीन परिसरात तीन नराधमांनी एका एकवीस वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार केला. सोमवारी पहाटे ही घटना घडली आहे. या प्रकरणी काळाचौकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून तीन तरुणांना मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. ही तरुणी अंधेरी परिसरातील राहणारी आहे. महिम दर्गा येथे दर्शनाकरिता जात असताना तीन मुलांनी तिच्याशी ओळख केली आणि दर्शनाकरिता दर्ग्यात नेतो असं सांगून कॅट ग्रीन परिसरात पार्किंग केलेल्या ट्रकच्या मागे गँगरेप केला. यानंतर या नराधमांनी पीडित तरुणीला पोलिसात तक्रार दाखल केल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. पण मुलीने न घाबरता थेट काळाचौकी पोलीस स्टेशन गाठले आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगून गुन्हा दाखल केला. तरुणीने दिलेल्या माहितीच्या आधारे काळाचौकी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्या नराधमांना शोधून काढले आणि अटक केली. माजी खासदार गंगाधरराव देशमुख कुंटूरकर संचालक असलेल्या जय अंबिका सहकारी साखर कारखाना जप्त करण्याचे आदेश सरकार संचालकांनी काढले असून हा कारखाना दोन वर्षापूर्वीच विक्रीला काढून तो स्वतः कुंटूरकर यांनी खरेदी केला आहे. या साखर कारखान्याचे खाजगीकरण झाले असताना सरकारने जप्तीची नोटीस जारी केली आहे. जय अंबिका सहकारी साखर कारखाना कुंटूर येथे सुरू करण्यात आला. तीन ते चार हंगाम काढण्यात आले. राज्य सहकारी बँक व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कर्ज थकल्यामुळे व गळीत हंगाम बंद राहिल्याने कारखाना अधिकच नुकसानीत गेला. अखेर हा कारखाना राज्य सहकारी बँकेने ताब्यात घेऊन त्याचा लिलाव केला. लिलावात कुंटूरकर यांनीच तो खरेदी केला. रीतसर सर्व रक्कम ज्या सहकारी बँकेकडे वर्ग झाली, नियमाप्रमाणे सर्व सोपस्कार पूर्ण करून हा कारखाना कुंटूर यांच्या खाजगी मालकीचा झाला. कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी बुलढाणा अर्बन कडून कर्जही घेतले व गळीत हंगाम सुरू केला. हा कारखाना खाजगी मालकीचा झाल्यानंतर नवीन सरकारने जप्त करण्याची कार्यवाही सुरू केली आहे. साखर आयुक्तांनी मंगळवारी या कारखान्याला जप्तीची नोटीस बजावली आहे. कुंटूरकर यांच्या कारखान्यासह कराड, उस्मानाबाद येथील दोन साखर कारखान्यालाही जप्तीचे आदेश काढले आहेत.
गुरुद्वारा बोर्डाचे पुनर्गठन करून विद्यमान प्रशासकीय समिती बरखास्त करावी अशी मागणी भाजपाचे प्रदेश अध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्याकडे स्थानिक शीख हुजूर क्रांती संघटनेच्या वतीने करण्यात आली. आघाडी सरकारने गुरुद्वारा बोर्डाचे गठन करण्याऐवजी प्रशासकीय समिती नेमून शीख समाजावर अन्याय केला असल्याचे निवेदनात म्हटले असून समिती बरखास्त करून बोर्डाचे गठन करावे अशी मागणी खासदार दानवे यांच्याकडे केली आहे. हुजूर क्रांती संघटनेचे अध्यक्ष परमप्रीत सिंग कुंजीवाले, जगदीप सिंग नंबरदार, रणजित सिंग गिल यांनी ही मागणी केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिवाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी महानगरपालिकेच्या वतीने धडक जप्ती मोहीम राबविण्यात येत आहे. वजिराबाद क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत आतापर्यंत पासष्ट थकबाकीदारांविरुद्ध जप्तीची कार्यवाही करण्यात आली आहे. सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वजिराबाद भागात कडक मोहीम राबविली जात आहे. थकीत वसुलीसाठी वजिराबाद भागातील तीन मालमत्ता लिलावाद्वारे विक्री करण्यासाठी मूल्यांकन करण्यात येत आहे. जिल्हा परिषद मुलांचे मल्टीपर्पज हायस्कूलकडे साडेसात लाख रुपये कर थकीत असल्याने या इमारतीला दोन जानेवारी रोजी सील ठोकण्यात आले. सदरील कार्यवाही Ajitpal Singh Ji Sindhu, T G Kanote, P G Narangile, Abdul Naeem, Abdul Hafiz, Santosh Joshi, L M Sunnewad, Parde, Turab आदीच्या पथकाने केली. गृहकर्ज मिळवून देतो म्हणून वीस हजार रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्या दोघांविरुद्ध वजिराबाद ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. प्रितेश सुधाराम इटगळ्याकर यांनी महिंद्रा रुरल हाऊसिंग फायनान्सच्या कंपनीकडे गृहकर्जाची मागणी केली होती. दरम्यान याच कंपनी मॅनेजर असलेल्या मनीष पाचुंदे व बाळाप्रसाद बाबूराव शिंदे या दोघांनी संगनमत करून कर्ज देण्यासाठी इटगळ्याकर यांच्याकडे वीस हजाराची मागणी केली. सदरील रक्कम घेऊन गृहकर्जासंबंधी कागदपत्र तयार केले, तसेच तसेच एकोणीस कोरे चेक घेतले, मात्र कर्ज काही दिले नाही. या प्रकरणी इटगट्याकर यांनी तक्रार दिली, त्यानुसार दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. नांदेड येथील लेबर कॉलनी भागातील रहिवासी चंद्रकलाबाई दुगडूलाल उपाध्याय यांचे मंगळवारी दिनांक तीन फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता निधन झाले. त्या मृत्यूसमयी सत्तर वर्षांच्या होत्या. त्यांची अंत्ययात्रा रामराव पवार मार्गे श्रीनगर येथून निघणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. आज असणारे काही वाढदिवस: हनुमंत लखमपुरे, परसनजीत इंगोले, परमदया गांधी, तुषार अरक, मोहन बलुजा, साहेब कांबळे, पवनगिरी, राजकुमार कोलाटे, नितीन मामडी, माधुरी खिल्लारे, ओमकार पांडे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.